प्रति एक्स वाय झेड. माझ्या नवऱ्याची एक्स वरची ओळ वाचायला नक्कीच अवघड गेली असणार, मात्र कर्मधर्म संयोगाने माझं तुझ्याशी तेच नातं आहे. सहा मार्च दोन हजार तेरा हा कदाचित तुझ्या आयुष्यातील काळा दिवस असेल, कारण त्या दिवशी तू आत्महत्या करण्याचा पहिला प्रयत्न केला होतास. कुणीतरी आपल्याला भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या वापरणं ही एक वाईट फिलिंग असते. त्यातून आलेल्या नैराश्यापासून दूर पळण्यासाठीच कमकुवत मनाचे बरेच लोक आत्महत्येचा सोपा पर्याय स्वीकारतात. हे एक अनुभवी मानसोपचार तज्ज्ञ या भूमिकेतून मी अगदी खात्रीने सांगू शकते. आठ एप्रिल दोन हजार तेरा या तारखेला तुझी आणि अक्षयची जवळपास आठ वर्षांनी पुन्हा भेट झाली. एकाच वर्गात शिकल्याने किंवा बरीच वर्षे एकाच बिल्डिंगमध्ये राहत असल्याने तुमच्यात मैत्री पलीकडचं एक निखळ जिव्हाळ्याचं नातं होतं. तुम्ही दहावीपर्यंत कदाचित एकमेकांना लाईकही करत असाल. मात्र मरणाच्या दारात उभ्या माधुरीच्या आयुष्यात अक्षय जणू देवदूतासारखा आला. तुझं नाव घेण्याची आणि लिहिण्याची तशी माझी अजिबात इच्छा नव्हती. मात्र माझ्या नवऱ्याच्या तोंडून तुझं नाव हजारो वेळा ऐकून मलाही त्याची सवय झालीये जणू. असो, मात्र बऱ्याच वर्षांनंतर झालेल्या त्या भेटीनंतर तुम्ही वारंवार भेटायला लागलात. तुझ्या नैराश्याच्या जखमेवर जणू अक्षयच्या लढीवाळ गप्पा मलम ठरत होत्या. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी पाच फेब्रुवारीला तू त्याला प्रपोज केलं. सात फेब्रुवारीला ओयो रूमवर तुम्ही दिवसभर होतात. त्या दिवसाच्या काही मोजक्या आठवणी अक्षयने एका डायरीत लिहिलेल्या होत्या. आमच्या लग्नानंतर काही महिन्यांनी त्याने ते पान मला वाचायला दिलं. त्या काळात तुझ्या हट्टाखातर त्याने तुझी प्रत्येक मानसिक आणि शारीरिक गरज पूर्ण केली, कारण तो तुझ्यावर जीवापाड प्रेम करत होता. वर्षभराच्या कालावधीत तू नैराश्यातून जशी जशी बाहेर आलीस तसा तसा अक्षय तुझ्यात गुंतत गेला. त्याच्या वाढदिवसाला तू त्याला लग्नाचं वचन दिलं होतं. मान्य कर किंवा नको करू, मात्र तू गिफ्ट दिलेल्या ग्रीटिंग कार्डवरील मजकूर तर तेच सांगतोय. आणि मग अठरा ऑगस्ट दोन हजार चौदाचा तो दिवस उजाडला, जेव्हा तू अक्षयला तुझं लग्न ठरल्याची बातमी दिलीस. तेव्हाही एखाद्या समजूतदार जोडीदाराप्रमाणे त्याने तुझ्या सुखात स्वतःचं सुख मानून ब्रेकअपचं दुःख छातीशी कवटाळलं. तू तर तुझ्या संसारात सुखी झालीस, मात्र तो नैराश्याच्या डबक्यात बुडत गेला. दोन नोव्हेंबर दोन हजार पंधराला जेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मलाच रडू कोसळलं होतं. पंचवीस वर्षांचं ते तरुण पोरगं तेव्हाही तुझ्याच आठवणीत हरवलेलं होतं. तुझ्याबद्दल भरभरून बोलताना त्याच्या हाताला सुटलेला थरकाप मला असह्य करायचा. कित्येकदा एखाद्या लहान लेकराप्रमाणे तो माझ्या ओढणीला डोळे पुसायचा. तेव्हा जरी त्याच्या खिशात पैसे नसायचे तरी त्याच्या वागण्यातून त्याच्या मनाची श्रीमंती कळून चुकायची. उपचाराच्या निमित्ताने आमची ओळख झाली आणि दोन हजार सोळा सालच्या सुरुवातीला त्याने माझं मन जिंकून घेतलं. पुढे वर्षभर आम्ही ह्या ना त्या कारणाने भेटत राहिलो. त्याच वर्षी जून महिन्यात अक्षयने पुन्हा जॉब जॉईन केला आणि सप्टेंबर महिन्यात मला लग्नासाठी विचारलं. दोघांच्याही घरच्यांच्या विरोधात जाऊन धाडसाने आम्ही जानेवारी दोन हजार सतरा मध्ये लग्न केलं. दोन हजार अठरा साली आमच्या आयुष्यात परी आली आणि आमची फॅमिली कंप्लीट झाली. आमची परी आता पाच वर्षांची झाली आहे. अक्षय आम्हा दोघींवरही खूप प्रेम करतो. आमच्या सुखी संसाराला कुणाची नजर लागायला नको अशी मी देवाकडे रोज प्रार्थना करतच होते की दोन महिन्यांपूर्वी अक्षयला फेसबुकवर तुझी फ्रेंड रिक्वेस्ट आली. इंस्टाग्रामवर तू त्याचे सर्व फोटो लाईक करत होतीस, फेसबुकला त्याच्या पोस्टवर तुझ्या दररोज कमेंट असायच्या.
इथवर तर सर्व काही ठीक होतं. का कोण जाणे, पण मागच्या आठवड्यापासून तुझं मिस you आणि लव्ह you सुरू झालं आहे. अक्षयच मला तुझे सर्व मेसेज दाखवतो, हेही विशेष. मात्र आता तू थांबायला हवं, कारण तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करत नाही म्हणून तू पुन्हा अक्षयकडून प्रेमाची अपेक्षा करणं चूक आहे. तुझ्यासाठी तो फक्त खांदा असला तरी आम्हा मायलेकीचं तो आयुष्य आहे. उद्याला तू दूर गेल्यावर तो पुन्हा खचून जाईल. मात्र आता त्याला पुन्हा उभं करण्याची माझ्यात ताकद नाही. म्हणूनच तुला शेवटचा इशारा देण्यासाठी हे पत्र लिहायचं ठरवलं. ज्यावेळी ठरवून तू अक्षयपासून दूर गेली होतीस तेव्हा तो एकटा होता आणि त्याच्याकडे गमवण्यासाठी काहीच नव्हतं. आज त्याच्या आयुष्यात मी आणि परी आहे. आमच्या दोघींच्या जगण्याचं आता कारणच तो आहे. म्हणूनच तू तुझी सर्व नाटकं थांबव एवढीच विनंती करते. शिवाय तू जर मला हतबल समजत असशील तर तो तुझा गोड गैरसमज आहे. तुझ्या घरी येऊन तुझ्या नवऱ्या आणि मुलासमोर तुझं थोबाड रंगवण्याची धमकही माझ्यात आहे. ते मी केलं नाही कारण आपल्यात संवेदनशीलतेचा फरक आहे आणि तो फरक कायम राहायला हवा. तुझ्या एक्सची बायको ए बी सी.